सातारा तालुक्यातील शिवथर इथं काल सोमवारी पूजा जाधव या विवाहित महिलेचा तिच्या राहत्या घरी गळा चिरून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणात संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र सातारा तालुका पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या बारा तासात शिवथर गावातीलच अक्षय रामचंद्र साबळे या आरोपीला पुण्यातून रात्री उशिरा अटक केली आहे. त्याची पोलिसांनी चौकशी केली असता हा सर्व प्रकार प्रेम प्रकरणातून घडला असल्याचं त्यांनी कबुली दिली आहे. पूजा हिचे सासू सासरे हे सोमवारी कामानिमित्त शेतामध्ये गेले होते. भाऊ सागर हा कामानिमित्त कुटुंबासमवेत पुणे इथं असतो. पती प्रथमेश जाधव हा सातारा येथील आनंद ट्रेसमध्ये सकाळी साडेनऊ वाजताच कामाला गेला होता. तर मुलगा यश वय वर्ष सात हा इयत्ता दुसरीमध्ये शिकत असून तोही शाळेत गेला होता. त्यामुळे पूजा घरामध्ये एकटीच होती. तो डाव साधत आरोपीनं महिलेचा खून केला. दरम्यान सर्वांचा दिनक्रम नेहमीप्रमाणे सुरू असतानाच दुपारच्या दरम्यान घरातील सर्व दरवाजे उघडे असल्यामुळे शेजारी राहत असणारी वृद्ध महिला घरामध्ये गेल्यानंतर हा सर्व प्रकार समजला. त्यानंतर शेजाऱ्यांनी सासू सासऱ्यांना बोलावून घेतलं. घरामध्ये झालेला प्रकार पाहून सासू सासरे हतबल झाले. शेजाऱ्यांनी प्रति प्रथमेशला बोलावून घेतलं. दरम्यान घटनेची माहिती समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली. शिवथर मालगाव मार्गावरील एक किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सातारा मालगाव मार्गावरील रोमन वस्तीवर मोजकीच घरे आहेत. तिथं पूजा कुटुंबासह खेळ राहत होती. घटनेची माहिती समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली.